हर हर महादेव हर हर शंभो हर हर महादेव हर हर. वारुळातून योगीराज हा गावामध्ये आला आणि वासुदेव हा रामाच्या पारी जागवितो लोकाला. उठा उठा र गावकऱ्यांनो चमत्कार झाला, उठा उठा र गावकऱ्यांनो चमत्कार झाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. ए my ध्यान जरा दे इकडे, तुझ्या दारात वासुदेव आलाय. प्रभाग क्रमांक सहा मधले लोकनियुक्त सरपंच पदाचे उमेदवार अण्णासो गोपाळ गोटखिंडे यांचं चिन्ह आहे कपबशी, यांचं चिन्ह आहे कपबशी. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार बापूसो अण्णा चौगले यांचं चिन्ह आहे कपाट. कांबळे सा कांबळे सागर गुलाबराव यांचं चिन्ह आहे ट्रॅक्टर आणि कांबळे उषाराणी मधुकर यांचं चिन्ह आहे रिक्षा. तर अठरा तारखेला सकाळी दहा वाजता यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, प्रगतीचा मार्ग धरा. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.